डॉ.शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड येथे जागतिक परिचारिका दिन उत्साहात साजरा. दिनांक 12 मे 2024 रोजी डॉ.शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड येथे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेडच्या वतीने उत्सव समितीच्या आयोजनातून जागतिक परिचारिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपाधीक्षक गृह डॉक्टर अश्विनी जगताप, सेवानिवृत्त परिसेविका श्रीमती निलिमा अंबारे यांची उपस्थिती होती. प्रमुख उपस्थिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर YH Chavan, अधिसेविका श्रीमती मुदिराज, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य बालाजी नगराळे, भीमराव चक्रे, श्रीमती रेवता सालमवार, श्रीमती जया काळमेघ, समीर, श्रीमती अलका जाधव इत्यादी मान्यवर मंडळींची यावेळी व्यासपीठावर उपस्थिती होती.
आज जागतिक परिचर्या दिन, मिस फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस विश्वस्तरावर साजरा करण्यात येतो. तसा नांदेडला डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय महाविद्यालय येथे पण साजरा करण्यात आला. आणि ह्या निमित्ताने मी विश्वातील सर्व परिचारिका संवर्गाला शुभेच्छा देऊ इच्छिते. आणि फ्लॉरेन्स नायटिंगेलनी जे कार्य सुरू केलं, हा नोबल व्यवसाय ज्यांनी निर्माण केला आणि आज तो आजतागायत त्याचं खूप मोठं असं वृक्षारोपण झालेलं आहे. तर त्यासाठी हा व्यवसाय इथून पुढेही नोबल म्हणून राहावा आणि त्याच्यात सर्व परिचारिकांनी आपलं सहकार्य करून अनमोल असं आपलं सहकार्य करावं, ही मी सर्व विश्वातील परिचारिकांना आवाहन करते, विनंती करते. आणि आपण परिचर्या व्यवसायात आहोत याचा सर्वांनी अभिमान बाळगावा. हा सार्थ अभिमान आहे की आपण एक जीवनदानाशी संलग्नित ह्या परिचर्या व्यवसायाशी मिस फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्यासोबत आहोत. जागतिक परिचर्या दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
मिस फ्लोरेन्स नायटिंगल यांचा जन्मदिवस हा जागतिक परिचारिका दिन म्हणून सर्व विश्वामध्ये या ठिकाणी साजरा केले जाते. अगदी तशाच प्रकारे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड येथे सुद्धा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड अंतर्गत उत्सव समितीच्या माध्यमातून आज 12 मे रोजी जागतिक परिचारिका दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. खऱ्या अर्थानं आमच्या ह्या कार्यक्रमाची सुरुवात, आमचा हा जागतिक परिचारिका एक सप्ताह असतो जो की 6 तारखेला सुरुवात झालेला आहे. त्यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असो, क्रीडा उत्सव असो, यांचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. आजच्या ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला उपस्थिती लाभलेली होती डॉक्टर अश्विनी जगताप मॅडम, ज्या की उप पोलीस अधीक्षक म्हणून आज या ठिकाणी त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावलेली होती. आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख सर यांची सुद्धा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थिती आम्हाला लाभलेली होती. आणि हा सप्ताह या ठिकाणी आम्ही परिचारांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी साजरा करतो, तसाही आज या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. व आजच्या दिवशी मी तमाम जगातील सर्व परिचारकांना आपल्या माध्यमातून या ठिकाणी शुभेच्छा देऊ इच्छितो.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेडच्या वतीनं जागतिक परिचारिका दिवस 12 मे आज साजरा करण्यात आलेला आहे. या 12 मेच्या जागतिक परिचारिका दिनानिमित्त मी तमाम माझ्या सर्व भारतातीलच नाही तर जगातील सर्व परिचारिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा परिचारिका दिनानिमित्त आम्हाला सार्थ अभिमान आहे की मी एक परिचारक आहे आणि रुग्णसेवा करण्याचा माझा हा जे आम्ही सेवा देतो रुग्णसेवा, त्याचा मला अभिमान आहे. आणि तो खरंच आम्ही कोविडमध्ये फ्रंटलाईन म्हणून आम्ही जे सेवा दिली आणि जगाने सुद्धा आम्हाला नर्सेसला फ्रंटलाईन म्हणून जगाने नर्सेसचे एवढं कौतुक केलं, त्याचा आम्ही आभारी आहोत. आणि रुग्णसेवेचा जे आम्हाला मान मिळाला त्याबद्दल मी या सर्व परिचारिकाचा अभिमान बाळगतो. आज आमचा हा 12 मे परिचारिका दिनानिमित्त आम्ही डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. आणि या उत्सवासाठी आमच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता देशमुख सरांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सोबतच या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक वाय चव्हाण सर, सोबत मेट्रन मॅडम आणि प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या आपल्या DYSP madam Jagtap madam आणि सोबतच आमच्या परिसेविका आंबारे मॅडम, जे की परिचारिकेच्या संघटनेचं आतापर्यंत त्यांनी काम केलेलं होतं, त्याच संघटनेच्या पावलावर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हा संघटनेचा हा वसा आम्ही पुढे नेत आहे. जिथं जिथं परिचारिकावर अन्याय होईल तिथं तिथं हा केशव जिंकलवाड पुढे येईल आणि परिचारिकांना न्याय देईल, एवढंच मी सांगतो आणि सर्व परिचारिकांना शुभेच्छा देतो.